आली रे. ए, आतमध्ये या, आतमध्ये जा. ए, आतमध्ये जा, आतमध्ये जा.
फौज चालले फौज.
त्यांच्या पिशव्या कमी आहेत. पुरा पुरा मोठी या, बारीक मागे थांबा. जय श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. मी गौरी पडाचा माझं TANMAY MHATRE, Maharashtra Marathi जय आगरी एकविरा माते की जय. सो काही घाई नाही ब्लॉग चालू करायची, पण मुद्दाम असा ब्लॉग चालू केला. हे बघा कॅरेट चालवलं, कॅरेट टायटल थंबनेल बघून तर तुम्हाला समजलाच असेल. तर भाई आज क्वालिटीचा विषय आहे, क्वालिटीचा. थांबा पहिले कॅरेट ठेवतो.
घेरलं
तर मित्रांनो आता आलो साहिल त्यांच्या घराच्या मागे. इकडं बघा
घेरून नंतरचा प्रश्न तो घेरून मारायचा, नंतर गोल राऊंड मारू मध्ये तसा मारायचा नंतर त्या
कशी प्लॅनिंग चालू आहे, जरा थांबा. तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघा, असा व्लॉग पॉवर बघायला भेटेल ना. शेवट क्वालिटीचा विषय आहे, असा नाही सुजलेला चेहरा नाही, क्वालिटीचा विषय आहे.
पॉवरवाला ब्लॉग. नंतर बघा सुजलेला चेहरा. मी नागपूरच्या आलाय का?
हे बघ किती काही झाला तरी चालल.
जाप क्वालिटी कारू
ते बोलता त्यांची जास्ती पुरत जास्ती पुरत चालल, मार खाला तरी चालल, पण मैदान सोडायचा नाही.
मार खाओ.
काय झालं
तो डायलॉगच बोल.
अरे आपली पण जाम पोरा.
मी नागपूरवरून आलोय यांच्यासाठी, नागपूर.
पोरं आहात, पण ते क्वालिटीचा विषय आहे, तो शेवटला दाखव.
हा
आमचा विषय घे ना, नागपूरच्या मी आलो, लांबून आलोय, बस पकडून आलोय, AC बस.
असा पलवता निसता. हो
पिशव्या मारायला त्यांच्याच गावाला ना सुजवायला आले तो.
मारायला. हा, मग काय आला ते
गाववाल्यांसोबत गद्दारी.
तर बघा आता काय होईल ना काय नाही, आपण गावात जाऊ आता. तर विषय पण इथं असा आहे का क्वालिटीचा आहे.
Quality quality quality.
तर आता मी आलो साहिल संचिता परत कॅमेरापासून, आणि साहिल एकटा जिथं बिचारा पिशव्या भरता, आवरा भरल्या ना त्याने. आता मी पण त्याला जरा मदत करता.
V1 मध्ये का PSL?
काय
मध्ये काय पोरं आलते.
असा चोपतात ठेवता गाणं तुमचं नाही का?
पिशव्या जास्त, पिशव्या कमी आहे भरायला या, पिशव्या जास्ती आहे.
समजलं नाही मला, समजलं नाही मला.
तुला समजलं ना, जिंकल्यावर समजेल.
असं आहे का?
आमची पोरा कमी आहेत, आम्हाला आले टेन्शन, पण तरी मैदान सोडायचं नाही. हरलो तरी चालेल, मैदान नाही सोडायचं.
चल चल, मम्मीच बोलते.
एक मिनिट थांबा.
बाकी पोरं नाही का एवढीच का?
आवरीच आहे, काय
आवरी पण बस आहे ना. हे बघ, आम्ही किती फुगे भरले.
विषय असा आहे, 12 वर्सेस गौरीपाडा अशी फाईट होणार आहे, लढत होणार आहे.
12वे वर्ष.
तर आपले पोरं असतील 20-25 जण असं त्यांना वाटतं की आमच्या गावाची क्वालिटी नाही, क्वालिटीचा विषय आहे मेन. तर तेच बघू आता. ही एक ठिकाण आहे पिशव्या भराची, इथं 5-6 जण आहेत. अशा 4 ठिकाणी आहेत, प्रत्येकाच्या ठिकाणी 5-6 जण आहेत आणि 3-3 4-4 क्रेट सर्वांनी भरले आहेत. आपल्या इकडे या साईडला क्रेट आणि थैले बघू शकता. तर बघू आता संध्याकाळी काय होईल. अर्जित तर होणारच आहे, बघू. हरलो तरी चालेल पण मागं नाही हटायचा आणि पळायचा नाही. शेवट गावाच्या क्वालिटीचा विषय आहे. बस एवढंच बोलायचं आहे. बघू आता जे होईल ते होईल. पुढे आता देवच वाचवेल आपल्याला.
कशाला देव वाचेल, तुम्ही तुम्हाला वाचवा ना. कुठल्या देव?
पिशव्या भरून भरून ना बोटं अख्खी अशी थरथरायला लागली. ह्या साईडला आता सगळी बसल्यात पिशव्या भरायला. आणि आम्हाला पिशव्या पण आहेत ना, पिशव्या स्पॉन्सरशिप आल्या, 10-10 पाकिट 10-10 पाकिट आले डायरेक्ट. आणि क्रेट किती जण, 10-12 क्रेट झाल्यान, 3-4 थैलं झाल्यान, 3-4 गोणी झाल्यान, अजून प्लस करायचं आम्हाला. आणि या साईडला छोट्या दा आला, हा बघ तोच आला, तो आम्हाला हे सगळं न्यायला ना टेम्पो देणार आहे. बघ या साईडला आलेला आहे. आणि बघू या प्रत्येक गावाच्या टप्प्या टप्प्यात ना असे सगळे ट्रे, गोण्या, थैलं सगळं भरत घेतलं. मेन विषय आहे पोरा कमी नाही पडले पाहिजे, पडली तरी चालतील पण हारलो तरी परवा नाही, आपल्याकडेशी एक वीर आहे, बरोबर ना? येशील ना थोडा आईच्या गावात. चालेल चालेल
अरे झूम झाले पण जाम झूम झाले.
चालेल चालेल. हे काय हे स्टार्टिंग आहे, अजून रास पिशव्या खायच्यात, रास मार खायचा आहे, मग दाखवायचा आहे कचका. हारलो तरी चालेल पण मैदान नाही सोडायचा.
कुठले?
मित्रावं आता आल्या आपण, पोरं आवरा मनावर घेतले ना, जाम मनावर घेतले. तर यो थांब रे जरा, थांब थांब जरा. तर आपला यो अड्डा आहे, असा सीन आहे. या या चौकात होणार आहे. चला ते साहिल त्यांच्या पिशव्या बघून.
साहेब कुठं भरायला घेतला मी
अजून चालू नाही केल्या का?
नाही.
करा करा मग करा होतील. तर यो असा आपला चौक आहे ना, या आपली गावातली शाळा आहे. तर इथं फायरिंग होणार आहे. तर बघू काय बोलणार काय नाही. आणि या साईडला आपली सबस्क्रायबर बघू शकता. ए दीदी, हे नुसता सकाळपाशा डोक्याला ताण. काल रात्री 4 वाजेपर्यंत झोपायला लागली. पोरा पोरा कशी जमा होतील, पोरा कशी जमा होतील, तेच बघू होतो. बघू आता जे होईल ते होईल.
खेळताय आंबा.
तू टेम्पो आला ना.
ह्या साईडला बघू शकता, रिक्षापेक्षा बोललेलं ट्रेन याला. कशी खटबट चालू आहे पोरांची. साईडला एक ट्रे, या साईडला ट्रे, इकडं अजून पिशव्या भरतं. या साईडला पोरा जमल्यान. नियोजन एकदम परफेक्ट. बघू आता काय होतं. आणि बघा, जिमच्या बॅगेन पिशव्या घेतल्या, रॉकेट पिशवी.
घे रे. अरे इथंच नका भांडणं करू, तिथं जाऊन करायचं आपलं.
अरे पवन आयकॉन पण आहे का इथं? वेदा तुझ्या टीमचा आयकॉन आहे.
काय विषय नाही.
हरलो तरी चालेल, पण मागं नाही हाताचा. आता पक्का गरम होतोय ते, अजून अजून पिशव्या भरीत राहिल्या.
नाही नाही, वला जरा एक दोन बादली अंगावर घे, बशील बरोबर.
कसं काम, क्वालिटी क्वालिटी. गोल.
नवीन नवीन नवनवीन शोध नको लावू फक्त. 4चा टाइम दिलता आणि आता 4:30 वाजलात ना, पोरं अजून आली नाही पारेगावची. आणि पोरं वैतागल्या तिथंच मला वाटतं अर्ध्या पिशव्या खपायला लागल्यात. हे बघा, हे बघा, एक दोन तीन चार, चार पाच टीम आहेत. मला वाटतं 60-70 जण असतील आम्ही. बघू पुढे काय होतंय. ब्लॉगर एंड पर्यंत राहा. इथले ए, अरे तुम्ही इथंच खपवायला आहे.
मोठी साईज आहे आणि टाक बारीक साईज.
हात मेरे पीछे.
हा या यार, आम्ही कवा जाऊन थांबल्या. हा, या.
काय बोलतो? नाही रे, इकडे येणार ना.
आपलं कोण आहे?
काय बोलतोय?
कोण आहे?
बाराचा.
सोड जाऊ. तुम्ही नका फोन.
पोरा आलात पोरा.
ए आतमध्ये जा, आतमध्ये जा.
आता अख्खी पोरा लपवायला लागल्यात. बारागावची पोरा आल्यात, एकटाच थांबवलाय. त्यांनी काय करताय?
हा, चला. वरून पण ब्लॉग घ्या का, वरून पण ब्लॉग घ्या.
ए, आली रे. ए आतमध्ये जा, आतमध्ये जा. अरे आतमध्ये लपा ना.
तेजा.
जागू तिकडे जा. तिकडे जा.
अख्ख्याला वाटलं ना, अख्ख्याला वाटलं ना. इकडच्या पोरा येतात हे बघ, अड्डा बघा किती वाढलाय.
दोन ट्रे आणून ठेवल्यात. ए, त्यांच्याकडे माल कमी आहे माझ्या मते.
अरे ते आता बघ, ते आता भरलं ते काय?
नाही नाही, ते रात्रीपासून भरतायत.
पण त्यांच्या पिचाकडे असतील पुशा. आता ही बाई हँग झाली, मी गाडी कुठून काढू?
एवढी पोरं समोर दिसल्यावर त्यांची.
ए, सगळी एक साथ समोर नका येऊ.
इकडच्या पोरा आल्यात.
हे बारीक पोरं आहेत सगळी.
ती मागे असतील.
यार चला, आपण चला, हळूहळू पुढे चला.
अरे पण विषय असा आहे तनू, पिशव्या तर पाहिजे कोणत्या हातात? तुम्ही का परत एवढं लांब आहे ना का पिशव्या आणायला? दोन दोन ट्रे त्यांच्या हातात घेऊन जा ना तुम्ही पण. काही त्यांचं आणलं काही घरचं आणलं. हा? ए, मी काय बोलतो, आपलं आपल्याला दोन तीन ट्रे फक्त बाहेर काढा त्यांना. हा, बस झालं, इथं ठेवलं तरी बस झालं असता.
दोन ट्रे आणलेत.
बाबू, तू चालू. अरे बारीक पोरं पण बघ. होय, मी काय बोलतो,
गाड्यांचा विषय बोल, पब्लिकचा विषय नाही. नाही.
याला टेकवलं तर ए बा, खाली चाललं आपला पुढे बघ. अरे पोरं, भांडण नका करू, पिशव्यांचाच भांडण.
तेव्हा पक्की पोरं आल्यात बारावी गावची पण.
काय?
काय नाही, बारीक आहेत सगळं.
बारीक आहेत का? तू लय मोठा आहेस रे बाबा.
आता तिकडे जाईन त्याचा.
पक्का मोठा आहे तिकडे तोंडा. हे ते भाई, पक्की पोरं आहेत पक्की, त्यांची बघायला लागतील आता किती.
ऐक ना, मी काय बोलतो, पण त्यांच्याकडे काय तर द्या पिशव्यांचा. ठीक आहे, इथे आणतील का मारायला घ्यायला?
थांबा रे, थांबा थांबा थांबा.
अरे आपल्या पिशव्या पैसे
काल उतर रे.
बारीक बारीक पोरात रे.
मोठी पार्टी आणले.
कापू नका. इथं थांबा, इथं थांबा तुषार. मेन मेन मोठी पोरा पुरं घे. दीपक, आगे आगे. थांब, नाही नाही, इथं नाही, जवळ या.
प्लॅनिंग चालू आहे, प्लॅनिंग.
त्यांच्या पिशव्या कमी आहेत. पुरा पुरा मोठी या, बारीक मागे थांबा.
चला रे चला.
थांबा रे, थांबा थांबा.
फौज चाललंय फौज.
निरंजन या पुढे.
तेजा.
ए तुषार, थांब, बोल ना तू आता.
त्याला बोल ना त्यांचं काय आहे?
संपला संपला, एवढीच क्वालिटी होती. दाखवली क्वालिटी. चला चला, आपलीकडे चला.
क्वालिटीची बात होती, क्वालिटी.
त्यांच्या अजून पोराच येतात. हार मानली वाटते ते. उतरू का तेजा? तेजा उतरू.
चला रे चला.
पोलीसवाला आलाय, पोलीसवाला. तो फोन गेला म्हणत्या.
पुढेच क्वालिटी होती. फाईट कॅन्सल केली आमची. पोरं नाही, ते नाही, ते नाही. 3 वाजल्यापासून येऊन थांबल्या.
आम्ही ट्रेचा करता, तुम्ही निघा.
तुम्ही निघा, तुम्ही निघा.
केला ना त्याने फोन केला.
विषय खपला. शेवट पोलिसांची बारी आली. फाईट नाही घेत मग चॅलेंज देता कशाला? क्वालिटीची विषय बोलतो, क्वालिटीची विषय.
जिंकलेल्या संघाचे हार्दिक अभिनंदन. जिंकले आपण वन साईड.
इकडला काय इकडे
चालल्यात गावात, त्यांचे पोलीस आलं ना, त्याही पण माघार घेतली. अशा प्रकारे गौरीपाडा संघाचा त्याही अशा प्रकारे गौरीपाडा संघाचा विषय झाला.
माघार नाही घेतली आम्ही, काही माघार घेतली. आमची पोरं आवरी आहेत का? पोलीस आली, पोलीस. आता पिंजरा येतो पोलिसांचा.
म्हणून आम्ही चाललो गावात.
कोणी आता घरच्या घरी कोणी थांबू नका, सगळी जा. कायद्याचं उल्लंघन करायचं ना आपल्याला. क्वालिटी दाखवली काय होती ती.
तनू बोलतोय काय तर
विषय आडे.
दोन खेळशील ना? हे बघ, संध्याकाळचं नियोजन करायला चाललंय. ऊस आवरा घातला असता पण वाचली. क्वालिटी क्वालिटी. पण तुम्हाला पोरा बोलवायची होती ना, तर अगोदरच बोलवायची होती. क्वालिटी बघायची होती ना तुम्हाला. आम्ही 3 वाजल्यापासून झाला, 5 वाजलं तरी तुम्ही रेडी नाही. 5 मिनिटं, 15 मिनिटं, 10 मिनिटं आवसं करता. तुम्हाला करायचा होता ना, करायचा होता ना तुम्हाला, तर अगोदरच तुम्ही पोरा बोलवायचे होते.
कशी क्वालिटी दाखवली, कशी क्वालिटी होती कचके.
किती बी पोरा आणा ना, चालला असता आम्हाला, आम्ही खाल्ला असता, आम्हाला हरलो असतो, आमचा केला असता नाश, पण तरी चालला असता. पण आवरा टाइमपास, आमची आवरी मेहनत वाया गेली. आमची मेहनत आवरी वाया गेली, आवरी पोरा जमा गेली ती. काय विषय नाही. एक गाव बोलता, एक गाव तुमची कुठं आधार कार्ड दाखवा सगळ्यांचं. पोरा गोला करायचे होते, अगोदरच बोलवायचे होते. मग कुठली पण असून देते पोरा, कुठली पण. या साईडला कसा नियोजन परफेक्ट मापा माप घेऊन चालले, कसा काम. वा, इथला पीच बघा, 40 प्लसची, 40 प्लसची बोलता आपली गौरीपाडा प्रीमियर लीग आहे मागच्या वर्षी सारखी, जाम मजा येणार आहे या इथला आवरी पोरात. होली चषक 2025 टॉप. बघा बघा, इकडं इकडं बाकी मीटिंग चालू आहे. आणि भाई विषय आता एकदम रिलॅक्स झालो, लय असं हायपर झालेलो, कारण की एवढी मेहनत केली ती, आपली पिशवा भरलेला भाई, सकाळपासून मेहनत केली, सकाळपासून, त्याच्यामुळे हायपर झालेलो. तर भाई <laughs> इकडे कागद आहे बघ कसं बघतात, त्यांना चालू तरी काय आहे भाई. आता उद्या प्रीमियर लीग आपली होली चषक, तर आता एकदम रिलॅक्स झालं आणि सर्व आता भाई विषय टॉपचा गेलता. पण ते काय बोलत होतं माहिती आहे का? बोलतं आमची पोरा नाही येत, बोलतं अजून पोरा येतात बोलतं. नाही, हे एक दोन हप्त्या पहिले चाललेला का बा असं असं करायचं आहे ना, ते पण त्यावेळेस बोललेलं. आणि एकच होतं त्याच्यात, क्वालिटी क्वालिटी करत होता, क्वालिटीचा विषय होता, त्याच्यामुळे क्वालिटी दाखवली आपण. तर असा काय विषय होता. ते बोलत होते की आमची पोरं नाही आहेत, आमची सगळी बारीकच पोरं आहेत, मग एवढे दिवस काय करत होतं? बोलतं आमची अजून पोरं येतात, म्हणजे बाहेरची अजून दुसरी पोरं मागवलेली. काही विषय नव्हता आम्हाला, ठीक आहे, पण अगोदरच मागवायची होती, अगोदरच नियोजन करायचं होता. जर तुम्हाला एक्सपिरियन्स घेतलेला ना मागच्या वेळेस, तर यावर्षी म्हणजे करायचा होता. तर त्याच्यामुळं आमची मेहनत वाया गेली, बाकी काही बोलत नाही. बस आता आमचा मस्त असा सुंदर असा ग्राउंड, मस्त गुलाल बिलाल आणून ठेवलेला. जिंकलो असतो ना 100% DJ पण वाजला, DJ नाही स्पीकर तर वाजलाच असता, फुल मजा केली असती. आणि रोडवर ठेवलेला, जर तुम्ही ना आम्हाला असा सहकार्य केला असतं ना, का लगे पटापट पटापट केली असतं ना, तो आम्हाला बोलवलेला 4ला, बोलतो 4ला आपण करू, आम्ही 3लाच सगळी जमा होतो, सगळा पिशव्या बिशव्या सगळ्या पॅक होत्या. तर 3ला मस्त येऊन होतो. तर काय बोलू आता, 4 वाजलं तरी पत्त्यांना, 5 वाजले तरी अजून पोराच येतात बोलतं. अगोदरच बाहेरची पोरा मागवायची होती, तुम्ही मागवायची होती तर. पण क्वालिटी अशी असतं, क्वालिटी करायचं नियोजन तर टॉपचा करायचा भाई. ठीक आहे, आता बघू, आता उद्याचा नियोजन करू आपण होली चषक. आणि हां, हा हे पिशव्यांचं काय नाही, हे पिशव्यांचं तर लांबच राहिला. खेळायचे असेल तर मॅच खेळा आमच्याशी, मॅच व दम दाखवा. हे बाकी काय पिशव्या हे काय अवकाळी येतात. रोज मॅच खेळा, रोज मॅच खेळा, रोज आम्हाला हरवून जा, रोज हरवून जा, आम्हाला लय मजा येईल. तर ठीक आहे, आता पुढच्या वेळेस लावली तर मॅचची लावा, बघू आपण. हार जीत तर होणार आहे बघा, कोणी एक असं नाही की मीच बादशाह, आम्हीच या आम्हीच त्या. जी बाहेरची पोरं मागवली ना तुम्ही, आम्हीच बोलतो बादशाह, बोलतो आम्हीच जिंकू, बोलतो आमची एवढी तरी चालल, आमची सगळी पोरं, आम्ही सगळी पोरांना बोलू जा बाबा घरच्या घरी, नको निसी कलीचा नाराज मनी नका कोणी होऊ, सगळी घरच्या घरी जा. बोलू नको आपल्याला, म्हणजे असं कायद्याचा उल्लंघन नव्हता करायचा, म्हणजे एक मैत्रीपूर्ण लढत करायची होती. तर त्याच्यामुळे बोलो लय गोंगाट झाला, खूप पोरं होती, त्याच्यामुळे जा बोलो घरच्या घरी, सगळी पोरं घरी गेली सगळे. आता आपली क्रिकेट टीम बघा, तुम्हाला लावायची असेल तर मॅच लावा रे भाई. हे जाऊन दे आता, होली काय झाला आता, झाला गेला, त्या सगळा गेला, जाऊन दे. हारजीत काय होतच असतं. आम्ही असं पण नाही बोलत की आम्ही जिंकलो, अरे लढतच झाली नाही. समोरच्या बोलत होते आमचे कमी परत कमी परत नाही, आम्ही अजून पोरं बोलत बोलवायची होती तर अगोदरच बोलवायची होती, पण जाऊन दे आता. लय असं जोश, लय जोशन होतं, लय जोशात होतो, फक्त मैत्रीपूर्ण लढत करायची होती, बाकी काय. हा दुखायला लागला. आता उद्याचं नियोजन बघू. आपली क्रिकेट टीम यांना विचारून जाऊ, बघू. हे बघा, साहिल, हे हे साहिल, साहिल, ए ए, लावाची, हे बघ, लावाची आहे तर मॅच लावा. या काय होली पिशवा मारून काय, लावाची आहे तर मॅच लावा. क्वालिटी बोलते क्वालिटी. बघा आता उद्याचं नियोजन मस्त. बघू शकता कसा पिच बनवले. उद्याचा ब्लॉग आहे ना एकदम पॉवर बनव पॉवर. बघा बघा कसा मापा माप चालू, मापा माप.
मी पण तेच बोलता तुम्ही आपण तर कशी
मापन काय मापन पाप नाही, बरोबर माप लावलेला आज. तू काय बोलशील?
काय नाही, झाला एकदम व्यवस्थित झाला.
सगळं झालं ना? आता उद्याची तयारी ना मॅचची?
मॅचची तयारी.
बंडीदा तू काय बोलतो का?
काही नाही, उद्या तुम्हाला हरवायच्याच मागे लागेल.
हा, तुम्हाला आम्ही हरू आम्ही.
काय आमच्याकडे
आमचा हेमंत आहे, हेमंत आहे, अक्का हेमंत आहे. सगळं सगळं
सकाळी तुडवले.
असू दे. आमच्या अजून बॉलर आहे, अक्का सोन्या बॉलर आहे सोन्या. पंडिता तुला कोण वाटतं कोण जिंकल? ठीक आहे आबा, चालेल बघू चला. आता कशी सगळी पोरं तुमची इथं आहेत ना, उद्या बघू, उद्याचा ब्लॉग बघा कोण जिंकल आणि कोण नाही. हो ना, किती हे बघ, असं रिवर्स मारला ना लगे आपल्या स्लिपला लावलेला तोच आउट गेला. कपला विषय. दांडा उरवा चालेल, दांडा उरवा आपण सोन्याच उरवील. ठीक हा फिल्डर ठीक आहे, आमच्या बॉलर आहेत बॉलर. तुझ्या मुलं घालतं सगळं आता या होलीचा, तू काय बोलशील मला ते सांगा. तू दोन शब्द बोल.
आला लगे माझ्या.
नाही नाही, तू बोल आता, मला माहित नाही, तू दोन शब्द बोल.
आता थांब, मला एक सांग. थांबा का मना सांगतो, ते बोलता घ्यायची का, आपण नाही बोललो, ते दुसऱ्यांच्या तोंडा बोलते यांच्या दम नाही म्हणून घेतली नाही, मग राहिला काय आपलं?
हो ना, नाही त्यांना बोलवायची होती, तर अगोदर बोलवायची होती का नाही?
मग त्यावेळी
तुम्हाला पोरा बोलायची तर पहिलेच बोलायची, तुम्हाला क्वालिटी बघायची होती ना, ती क्वालिटी आम्ही दाखवली नव्हता.
हे मी काय बोलता, माझी कट भारी.
अरे दा तुझी कट नाही, तुझी भारी.
आमच्या गावात नवनवीन दिग्गज भाई झाले, त्यातला हा एक आहे, हा एक राज आहे.
हा भाई. राज भाई.
या भाईना कशात पण द्या, कुठं पण एंट्री द्या.
गौरीपाड्या
नाही आताच्या ह्याच्यात ते यंग जनरेशन मध्ये ते गरम रक्त आहे ते.
गरम रक्त आहे, गरम
आता कुठे बी कोणाला बी मारायला निघतात.
पण किती भोला चेहरा आहे बघा ना.
भोला चेहरा बघा ना, त्यांनी कोणी खिडकी नसेल बघली, त्यांनी पोलीस स्टेशनची खिडकी बघली.